शेगाव नगरपरिषद येथे मोठ्या उत्साहात 79वा स्वातंत्र्य दिन साजरा. मुख्याधिकारी डॉक्टर जयश्री काटकर बोराडे यांच्या हस्ते ध्वजारोहण. शेगाव नगर परिषदच्या वतीने 79वा स्वातंत्र्य दिन अत्यंत देशभक्तीच्या भावनेने भरलेल्या वातावरणात साजरा करण्यात आला. नगर परिषद प्रांगणात सकाळी 8 वाजता मुख्याधिकारी डॉक्टर जयश्री काटकर बोराडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले आणि राष्ट्रगीताच्या गजरात ध्वजाला मानवंदना देण्यात आली. या कार्यक्रमास नगर परिषदचे सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच माजी नगरसेवक, राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर डॉक्टर काटकर बोराडे यांनी आपल्या भाषणातून स्वातंत्र्य दिनाचे ऐतिहासिक महत्त्व उलगडून सांगितले. त्यांनी शहराच्या विकासासाठी नगर परिषद करत असलेल्या विविध उपक्रमाची माहिती दिली व येत्या काळातील योजनांवरही प्रकाश टाकला. स्वच्छता, महिला सक्षमीकरण, शिक्षण व पर्यावरण यांसारख्या मुद्द्यांवर त्यांनी विशेष भर दिला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांना मिठाई वाटप करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.